व्हिडिओचं शीर्षक वाचून अचंबित झाला असाल तर त्याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. आज मनसे प्रमुख राज ठाकरेंचा छप्पन्नावा वाढदिवस आहे आणि आज त्यांना शुभेच्छा द्यायच्या सोडून तुम्ही हे नवं लेबल त्यांच्या नावापुढे कसं काय बरं लावत आहात असं तुम्हाला वाटू शकतं. आणि तुमचं हे म्हणणं काही अंशी योग्यच आहे, पण कर्मधर्म संयोगानं हे लेबल अगदी चुकीचं नाहीये. मला राज ठाकरेंचा तो नऊ दिवसांचा गुजरात दौरा आठवतो. तीन ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी हा दौरा सुरू झाला होता. महाराष्ट्रातलं एक मुखर असं नेतृत्व raj Thackeray, त्यांना गुजरात राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निमंत्रणावरून त्या राज्यात जावंसं वाटणं यातच सारं काही आलेलं आहे. पण तरीसुद्धा त्यावर चर्चा करणं गरजेचं आहे. narendra modi हे आपल्या विश्वासू सहकारी मित्रासह एका मोठ्या मोहिमेला लागले होते, देशाच्या पंतप्रधान पदावर हक्क सांगण्याच्या मोहिमेवर. त्यासाठी त्यांना आधी त्यांच्या स्वतःच्या पक्षाचं आणि त्या पक्षाच्या मित्रपक्षांचं, ती जी काय आघाडी आहे त्यांचं सरकार दिल्लीत स्थापन व्हायला हवं होतं. त्या कामी मोदी शहा लागलेलेच होते. त्यांनी योजनाबद्ध रीतीनं सोशल मीडिया नावाचं दुधारी पण प्रभावी अस्त्र हाताशी बाळगलं होतं. त्यावेळेला सोशल मीडियाबद्दल इतर राजकीय पक्ष काहीसे उदासीन होते, अनभिज्ञ होते. पण भाजप, विशेषतः मोदी शहा हे त्या बाबतीत दोन पावलं पुढे होते. भारतातल्या फेसबुकच्या तत्कालीन मॅनेजिंग डायरेक्टर असलेल्या कीर्तिगा रेड्डी यांचा आणि Modi Shah, Bhajpa, R S S यांच्याशी असलेला विशेष सलोखा तो जेव्हा नंतर उघड झाला आणि त्यानंतर त्यांना आपल्या पदाचा राजीनामाही द्यावा लागला. आणि असं असलं तरी दोन हजार नऊ ते दोन हजार बारा तेरा या कालावधीत एकतर त्यांनी भारताला फेसबुकचं सेकंड लार्जेस्ट मार्केट बनवलं होतं. जगभरातल्या बिझनेस मॅगझिन्समधून त्यांची तारीफही होत असायची. याच कीर्तिका रेड्डींनी प्रशांत किशोर यांच्या मदतीनं राजकीय पक्षांना फेसबुकचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं होतं. भाजपने ही संधी हिरली आणि मोदींनी ती हिसकावून घेतली. भाजपच्या ब्रँड हिंदुत्वाला थोडंसं झाकोळून ब्रँड मोदीत्व उदयाला आलं तो हाच काळ, दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा. मोदींनी महाराष्ट्रातून राज ठाकरेंना गुजरातमध्ये निमंत्रित केलं, ते व्हायब्रंट गुजरात हा गुजराती विकास दाखवायला, त्यांच्या राज्यातला विकास. मी गुजराती विकास म्हणालो ते असं काही मनाला लावून घेऊ नका कोणी. ते महाराष्ट्रातल्या त्यांच्या मित्र पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या नेत्याला uddhav thackeray यांनाही बोलवू शकले असते, पण मोदींनी पाचारण केलं ते राज ठाकरेंना. राज यांचा मनसे हा पक्ष तेव्हा बऱ्यापैकी बाळसं धरलेला पक्ष होता.
नवा जरी असला राजकारणात तरी. दोन हजार नऊला त्यांचे तेरा आमदार निवडून आले होते विधानसभेत. लोकसभेला त्यांच्या म्हणजे मनसेच्या उमेदवारांमुळे सेना भाजप युतीचे दिग्गज उमेदवार पराभूत झाले होते. मोठा फटका पडला होता. मनसेनं मोठ्या प्रमाणात युतीची मतं खाल्ली होती. मनसेचा राजकीय उपद्रव मूल्य आणि ताकद या दोन्ही गोष्टींचा विचार करून narendra modi नावाच्या एका चाणाक्ष राजकारण्यानं मनसे प्रमुख राज ठाकरेंना गुजरातच्या दौऱ्यावर बोलावलं नव्हतं, तर भविष्यात ठाकरेंची shivsena कमकुवत करून मराठी मतांचा खरा हकदार असलेला प्रॉमिसिंग नेता जो बाळासाहेबांची प्रतिकृती भासतो त्यालाच आपल्यासोबत घ्यायचं या विचारानं मोदींना राज आपल्या प्रचारकांच्या यादीत हवे होते. raj Thackeray हा कलासक्त आणि अभ्यासू माणूस जे काही प्रेझेंट करतो ते भव्य दिव्य असतं, कल्पनेच्या पलीकडे असतं, जे सामान्य मराठी माणसाला भावतं. तर हे ओळखणारा पहिला माणूस होता narendra modi. अटलजी, बाळासाहेब, sharad pawar, प्रमोद महाजन अशा भिन्न प्रकृतीच्या प्रवृत्तीच्या नेत्यांना, गानसम्राज्ञी लताजींना आणि ज्याला सदिका महानायक म्हणजे सुपरस्टार अभिनय सम्राट असलेल्या अमिताभला जो माणूस एकाच व्यासपीठावर आणून दाखवतो, जे व्यासपीठ भारताच्या प्रवेशद्वारासमोर म्हणजे गेटवे ऑफ इंडिया समोर असतं, स्थळ, काळ आणि व्यक्तिविशेष यांची अप्रतिम निवड करून त्यांची सांगड घालून साध्या सोहळ्याचा इव्हेंट कसा करायचा याचं कसब अंगी असणाऱ्या राज ठाकरेंना गुजरातला बोलावून गुजरातचा विकास दाखवणं, त्यातही बघा नऊ दिवसांच्या दौऱ्यात अगदी पहिल्या दिवशी साबरमती आश्रमापासून सुरुवात करणं हे घडवून आणलेलं नेपथ्य होतं. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर गुजरातचा मुख्यमंत्री असलेला माणूस हा भारताच्या पंतप्रधान पदी बसण्याच्या किंवा भारताचा पंतप्रधान बनण्याची सिद्धता करत होता. भारतीय जनता पक्षाची प्रतिमा असलेलं सॉफ्ट हिंदुत्व कात टाकून त्याला विकासाची जोड देत मोदीत्व बनू पाहत होता. आणि त्या मोदीत्वाचे उद्गाते होते महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचे लाडके नेते raj Thackeray. राज ठाकरेंचे तेव्हाचे बोल मला आजही आठवतात. म्हणजे ते जेव्हा गुजरातहून परतले महाराष्ट्रात आणि त्यांनी माध्यमांना मुलाखती दिल्या, त्या मुलाखतींमधून राजसाहेब एक वाक्य बोलून गेले होते की मोदींनी जो विकास गुजरातमध्ये केलाय त्या अनुषंगानं त्यांना देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळायला हवी. बरं, माझा असा कुठलाच दावा नाहीये की raj Thackeray बोलले आणि मोदी पीएम बनले, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मोदींचा जो करिश्मा नंतर देशभर पसरला, जी मोदी लाट भारतभर पसरली, ज्या लाटेनं काही काळ तरी भाजप संघ आणि भाजपमधल्या ज्येष्ठांना संघटनेचा प्राण असलेलं हिंदुत्व विसरायला लावलं, त्या मोदी लाटेत मनसेही वाहून गेल्यानंतर हेच raj Thackeray या मोदी करिश्म्याला मोदीत्व असं संबोधू लागले.
पण या मोदीत्वाची जगाला ओळख करून देणारे दोन फॅक्टर दोन हजार अकराच्या आसपास भारतात दिसत होते. त्यातला एक म्हणजे फेसबुक सारखा सोशल मीडिया आणि दुसरे म्हणजे raj Thackeray. त्यामुळे राज आणि मोदी यांच्यात एक वेगळंच इक्वेशन असणार आहे. आज नरेंद्र दामोदरदास मोदी हे गुजरातचे सीएम नसले तरी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या स्वप्नांना ज्यांनी बळ दिलं त्यातला एक महत्वाचा बिंदू म्हणजे raj Thackeray होते. ही गोष्ट narendra modi विसरली नसतील, raj Thackeray विसरलेले नाहीयेत. मोदींची स्मरणशक्ती तीक्ष्ण आहे, तशी राजसाहेबांची आहे. आता मुद्दा येतो तो raj Thackeray नावाच्या व्यासपीठाचा होत असलेला हा जो काही अनाठाई वापर आहे त्याबद्दलचा. मोदींनी वापरलं, हो मी तर म्हणेन वापरलंच, वापरलं त्यांनी raj Thackeray. मग काकांनी वापरलं, आधारवाडांचा हात धरून राज ठाकरेंनी त्यांना स्टेजवर आणलं, त्यांची मुलाखत घेतली, मग त्यांच्याच स्क्रिप्टनुसार लावरे तो व्हिडिओवालं प्रकरण झालं, जे त्यांना अजूनही भोवतंय मनसेला आणि राज ठाकरेंना. ज्या मोदींच्या यशाचा नारळ तुम्ही तुमच्या हातानं वाढवला होता गुजरातला जाऊन, तोच नारळ तुम्ही विचारांना दिला, महाराष्ट्रवादी विचारांना दिला. मध्ये बरीचशी धरसोड झाली, विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह लागली, पण खरा ठाकरे ब्रँड म्हणजे शिवतीर्थच. आधी ते मातोश्री होतं, मग वाया कृष्णकुंज, आता शिवतीर्थ. raj Thackeray हा माणूस लाख मोलाचा आहे, यात वादच नाही. पण या लाख मोलाच्या हिऱ्याला योग्य असं कोंदण मात्र मिळत नाही. हा हिरा वापरला जातोय, दुसऱ्यांच्या घरात उजेड पाडायला वापरला जातोय. आताही एका संपलेल्या गटाला नवसंजीवनी मिळावी म्हणून त्यांना raj Thackeray आपल्या सोबत हवे. आता ते भाऊ भाऊ आहेत, त्यांच्यात रक्ताचं नातं आहे, त्यांचे फोन एकमेकांकडे आहेत, जसे काय आमच्याकडे नाही आहेत. दोन हजार सहा साली विसरलेले हे सगळे ऋणानुबंध, हे सगळे संबंध आता पुन्हा आठवायला लागलेत काही लोकांना. पण राज यांनी ज्या कारणांनी shivsena सोडली होती तो मुद्दा मात्र आजही राज यांना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मोठ्या मनानं माफ करू देणार नाहीये. कुठला मुद्दा तुम्हाला माहिती आहे, काल परत्वे त्यावरही बोलू आपण. आता तो मुद्दा बाजूला ठेवू. राजकीय अपरिहार्यता म्हणून आज ज्यांना बेभरवशाचं म्हणून हिणवलं जातं त्या ठाकरेंकडे, राज ठाकरेंकडे सगळेच राजकारणी आशाळभूत नजरेनं पाहत आहेत. त्या प्रत्येकाला raj Thackeray आणि मनसेची मदत, साथ दोन्ही हवी. पण हे असं सगळ्यांना खांदा द्यायला जात स्वतःचे खांदे किती दिवस झिजवणार मनसे? महानगरपालिकांच्या निवडणुका जवळ आल्यात आणि मुंबई महानगरपालिका म्हणजे ज्या राक्षसाचा प्राण असलेला पोपट आहे ते तर अधिक अस्वस्थ होतील. पण raj Thackeray कोणासोबत जातील यापेक्षा मनसे आपला स्वतंत्र ठसा उमटवण्यात कितपत यशस्वी ठरेल या निवडणुकांमध्ये हा विचार raj Thackeray यावेळी करत असतील का?
देशावर गारूड करणारं मोदीत्व हे ज्यांनी ओपन केलं, म्हणजे ज्याची ओळख, त्या मोदीत्वाची ओळख ज्यांनी करून दिली, त्यांना त्यांच्यातल्या छुप्या क्षमतांचा अंदाज नाहीये का? तर ह्या सगळ्या गोष्टींवर विशेष लक्ष द्यायला हवंय. महाराष्ट्राला सुतासारखं सरळ करायला निघालेला नेता आज छप्पन्न वर्षात पदार्पण करतोय. भारतीय राजकारणाच्या दृष्टीनं तरी पंचावन्न छप्पन म्हणजे तरुणाईचाच कालखंड आहे. तेव्हा या नेत्याकडे अजून काही वर्ष थांबण्याचा संयमही असेल, पण संयमानंतर फलश्रुतीच्या अपेक्षेत बसलेले मनसैनिक विन्मुख होऊ नयेत हीच सदिच्छा. मराठी माणसाला ज्यांच्याकडून अजूनही अपेक्षा आहेत अशा मनसे प्रमुख राज ठाकरेंना वाढदिवसाच्या मनसे शुभेच्छा. मी तुर्तास इथेच थांबतो. मी हे जे काही तुमच्यासमोर मांडलंय हा एक थोडासा वेगळा विचार आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार अकरा पेक्षाही मी म्हणेन दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या कालावधीत raj Thackeray मनसे यांच्याबद्दल लोकांच्या वाढलेल्या अपेक्षा, देश पातळीवर अनेक राजकारणी राज ठाकरेंकडे ज्या पद्धतीनं बघत होते त्या सगळ्यांचा परिपाक म्हणजे मोदीत्वालाही आपलं ओपनिंग करायला किंवा आपलं उद्गाता म्हणून बोलवायला राज ठाकरेंची गरज लागली होती. आणि आता हा माझा परसेप्शनचा भाग झाला की ही मी त्या गोष्टीला असा बघतोय. तुम्हाला नेमकं कसं वाटतंय, म्हणजे नेमकं तुमचं याबद्दल मत काय? म्हणजे अगदी दोन हजार अकरातली ती घटना आणि आज छप्पन्न वर्षात पदार्पण करणारे raj Thackeray, त्यांचा पक्ष, आज त्यांच्याकडे आशाळभूत नजरेने पाहणारे सगळेच राजकीय पक्ष आणि त्यांच्या गाठीशी असलेली मराठी मतं, यावर जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.